हरिओम. अध्याय सहावा, ओवी क्रमांक एकशे शहात्तर ते एकशे पंच्याऐंशी. बहुत करुनी निशब्द दाट नरिगे श्वापद शुकहन षटपद तेउते नाही. पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे कवणे एके वेळे बैसे तरी कोकिळही हो. निरंतर नाही तरी आली गेली काही हो तुका मयुरेही आम्ही नान म्हणू. परी आवश्यक पांडवा ऐसा ठावो जोडावा तेथ निगूढ मठ होआवा का शिवालय. दोही माझी आवडे ते जे मानले होय चित्ते बहुत करुनी एकांते बैसिजेगा. म्हणोनि तैसे ते जाणावे मन राहते पाहावे राहेल तेथ रचावे आसन ऐसे. वरी चोखट मृगसेवडी माझी धूतवस्त्राची घडी तळवटी अमोडी कुशांकुर. सकोमळ सरिसे सुबुद्ध राहती आपैसे एके पाडे तैसे वोजा घाली. परिसावियाची उंच होईल तरी आंग हन डोलेल नीच तरी पावेल भूमिदोषू. म्हणोनि तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो होआवे आसन ऐसे.
जे स्थान बहुतेक निशब्द असावं आणि ज्या ठिकाणी श्वापदांची गर्दी असू नये आणि ज्या ठिकाणी राघू आणि भ्रमर हे नसावेत, ज्या ठिकाणी पाण्याच्या जवळ असणारे हंस, दोन चार चक्रवाक, कधी एखाद्या वेळेला कोकिळही असला तरी चालेल, जिथे नेहमी जरी नाही तरी येऊन जाऊन असणारे काही मोरही असले तरी त्यास आमची ना नाही. परंतु अर्जुना, असलं स्थान जरूर शोधून ठेवावं. त्या ठिकाणी सहज दृष्टीला न पडणारा एखादा मठ किंवा शंकराचं देऊळ असावं. या दोहोतील जे मनाला पसंत पडेल असं एक स्थान असावं. बहुत करून एकांतात बसावं. म्हणून ते स्थान तसं आहे की नाही हे समजून घ्यावं. आपलं मन तिथे स्थिर राहतं की नाही ते पाहावं आणि राहत असेल तर तिथे असं आसन लावावं. तळाला न मोडलेला दर्भ घालून त्यावर शुद्ध मृगाजीन घालून त्यावर धुतलेल्या वस्त्राची घडी घालावी. ते दर्भ कोवळे असून सारखे आणि सहजच एकमेकांना लागलेले एकसारखे राहतील असे व्यवस्थेने घालावेत. परंतु ते आसन कदाचित जर उंच होईल तर शरीर डोलेल आणि सखल होईल तर जमिनीचे गारवा वगैरे दोष त्याला प्राप्त होतील. म्हणून आसन उंच अथवा सखल होऊ देऊ नये, तर ते सारखं म्हणजे उंच सखल न होईल असं घालावं. आता हे फार वर्णन करणं पुरे, अशा प्रकारचं आसन असावं. हरिओम.